मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ पाथरी आणि फोस्टर डेव्हलपमेंट शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष द्वारकाभाऊ पाथ्रीकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रख्यात विचारवंत ज्ञानेश्वर महाराव यांचे "ह्याला जीवन ऐसे नाव" या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे.
दिनांक वीस सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता महाविद्यालयातील प्राचार्य कक्षामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ही माहिती देण्यात आली आहे. मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ पारधी इथं फोस्टर डेव्हलपमेंट शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर या संस्थेचे संस्थापक द्वारकाभाऊ पाथ्रीकर यांच्या वाढदिवसानिमित्त या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर सुनील मिरगणे यांनी दिली आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता गिरिजा सभागृह, राजर्षी शाहू महाविद्यालय, पाथरी या ठिकाणी प्रख्यात विचारवंत ज्ञानेश्वर महाराव यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांसह विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.
द्वारकाभाऊ पाथ्रीकर यांचा वाढदिवस पंचवीस सप्टेंबर रोजी आहे आणि त्यानिमित्तानं राजर्षी शाहू महाविद्यालय पाथरी इथं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त निमित्तानं चोवीस तारखेला व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे, ज्यासाठी ज्ञानेश महाराव हे प्रसिद्ध विचारवंत आपल्या सर्वांच्या परिचित असणारे, त्यांना या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. ते या, याला जीवन ऐसे नाव या विषयावर व्याख्यान देणार आहेत. या परिसरातील सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी या व्याख्यानाला चोवीस तारखेला दुपारी दोन वाजता राजर्षी शाहू महाविद्यालय परिसरामध्ये यावं आणि या व्याख्यानाचा लाभ घ्यावा, अशा प्रकारची नम्र विनंती मी प्राचार्य सुनील मिरगणे, राजर्षी शाहू महाविद्यालय पाथरी आपल्याला करतो आहे.